तुमचे डोळे फडफडतात म्हणजे नेमकं काय होतं? कोणी म्हणतं डावा डोळा फडफडणं वाईट असतं, तर कोणी म्हणतं उजवा डोळा फडफडणं वाईट असतं. पण खरंच या डोळे फडफडण्यामुळे तुमचं भविष्य ठरतं का? भारतीय संस्कृतीत डोळा फडफडणं हे शुभ किंवा अशुभ मानलं जातं. स्त्रियांकरता डावा डोळा फडफडणं शुभ असतं, तर पुरुषांकरता उजवा डोळा फडफडणं शुभ असतं. पण विज्ञान यामागे नेमकं काय सांगतं? वास्तविकता या टर्मला इंग्लिशमध्ये मॅक्युमिया असं म्हटलं जातं. ही अवस्था थकवा, झोपेची कमतरता किंवा डोळ्यांवरती ताण आल्यामुळे होते. हे फक्त डोळ्यांवरतीच नाही, तर आपल्या शरीरात भरपूर ठिकाणी होतं, पण आपल्याला शक्यतो हे चेहऱ्यावरतीच जाणवतं. या अवस्थेमध्ये आपल्या मसल्सची भरपूर वेगाने हालचाल होते. काही लोक याला भविष्यातले संकेत सुद्धा मानतात. पण आपण अशा अंधश्रद्धांवरती विश्वास नाही ठेवला पाहिजे आणि यामागचं सायंटिफिक कारण सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. जर पुढच्या वेळेस असा डोळा फडफडला तर भविष्याची चिंता न करता थोडीशी झोप घ्या, डोळ्यांना थोडासा आराम द्या. आणि हो, अशी कोणती घटना जर तुमच्या बाबतीत घडली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, कारण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे.